या 5 गोष्टी तुम्हाला हुशार बनवून सोडतील अभ्यासात. अभ्यासात एक नंबर काढायचा आहे शाळेत, फक्त या 5 गोष्टीच करा, भरपूर झाल्या. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव विजय आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे 5 अशा गोष्टी ज्या जर तुम्ही केल्या तर तुम्हाला हुशार बनण्यापासून कोणीच थांबू शकत नाही अभ्यासात. तर कोणत्या त्या 5 गोष्टी, चला मी तुम्हाला एक एक करून त्या सांगतो. पहिली गोष्ट, अभ्यास करायची वेळ आणि जागा ठरवा. का असं का बोलतोय मी? आणि बरेच मुलं काय करतात, कुठेही अभ्यास करतात. आज इकडे करतील तर दुसरीकडे दुसऱ्या जागी करतील उद्या. तर त्यांची जागा ठरलेलीच नसते, तर कुठेही अभ्यास करतात आणि कोणत्याही वेळेला करतात, त्यांचा वेळही त्यांचं ठरलेलं नसतं. तर तुम्हाला काय करायचं, पहिले तर एक जागा चांगली शोधायची आहे तुमच्या घरात की कुठे तुम्ही चांगला अभ्यास करू शकतात. तर ती जागा तुम्हाला रोज तिथेच अभ्यास करायचा आहे, अशी जागा तुम्हाला शोधायची घरात. शोधायची म्हणजे ठरवायची. तर तुम्ही ती जागा ठरवली तर त्याच जागेवर तुम्हाला रोज जाऊन अभ्यास करायचा. असं नाही की एकदा तिकडे गेलं तर एकदा दुसरीकडे केलं, असं नाही, त्याच जागेवर रोज करायचं. याच्याने काय होईल, तुम्हाला चांगला अभ्यास होण्यास मदत होईल. तुम्हाला जागा पहिले ठरवायची, नंतर काय करायचं, एक वेळ ठरवायची. असं नाही की कोणत्याही वेळेला अभ्यास करायला बसता, जेव्हा मन होईल तेव्हा बसाल, असं नाही. ती वेळेत तुम्ही त्या वेळेत तुम्ही अभ्यासाला बसलेच पाहिजे, अशी वेळ तुम्हाला ठरवायची. तर ती वेळ तुम्हाला तुमचं पूर्ण दिवसातली कामं काढून ती वेळ तुम्हाला ठरवायची की त्या वेळेत तुम्हाला काही काम नसेल तुम्ही चांगला अभ्यास करू शकता. अशी वेळ तुम्हाला ठरवायची आणि जागाही तुम्हाला ठरवायची. तर वेळ आणि जागा ही तुम्हाला पहिले ठरवायची आणि मग अभ्यासाला लागायचंय, तुमचा अभ्यास नक्की चांगला होईल. दुसरी गोष्ट, स्टोरी रूपात अभ्यास करा. म्हणजे काय, बरेच मुलं फक्त वाचतात आणि नुसतं पाठांतर करायचा प्रयत्न करतात मार्कांसाठी. तुम्हाला असं नाही करायचंय. तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला स्टोरी रूपात ते समजून घ्यायचंय. म्हणजे कसं, म्हणजे ते तुम्हाला तुम्ही जे वाचतात ते तुम्हाला काय सांगायचा प्रयत्न करतोय, तुम्हाला त्यातनं काय शिकायला भेटतंय. जेव्हा तुम्ही ते समजून घ्याल तेव्हा तुम्ही जेव्हा परीक्षेला जाल तेव्हा तुम्हाला ते स्वतःच्या भाषेत लिहिलं तरी तुम्हाला मार्क भेटतील. त्यामुळे ते समजून घ्या आणि स्वतःच्या भाषेत लिहा आणि स्टोरी रूपात तुम्ही जेव्हा समजाल तेव्हा तुम्हाला ते लवकर डोक्यात तुमच्या बसेल आणि चांगलं लक्षात राहील आणि त्यामुळे तुम्ही पेपरलाही चांगलं लिहाल आणि मार्कही चांगले पडतील. त्यामुळं स्टोरी रूपात अभ्यास करायला चालू करा. तिसरी गोष्ट, रोजचा अभ्यासाचा टाइम टेबल. तुम्हाला रोजचा अभ्यासाचा टाइम टेबल तुमच्याकडं त्याच्या ज्या दिवशी तुम्हाला अभ्यास करायचा त्याच्या आदल्या दिवशी त्या दिवशीचा तुमच्याकडे टाइम टेबल पाहिजे. म्हणजे तुम्हाला जर उद्या अभ्यास करायचा तर आज तुम्हाला उद्याच्या दिवसाचा टाइम टेबल तुम्ही बनवून ठेवला पाहिजे. त्याने काय होईल, तुमचा जो वेळ आहे ना तो जातो असा वाया की आज काय अभ्यास करू, कसा करू, कोणता कोणता पान वाचू, काय कोणता अभ्यास करू. तर जो वेळ आहे तुमचा जो वाया जातो तो वाचेल. का? कारण का तुमच्याकडे आधीच तुम्हाला माहिती असेल की तुम्हाला काय अभ्यास करायचा आहे. त्यामुळे रोजचा अभ्यासाचा टाइम टेबल त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला बनवूनच ठेवायचं आहे. त्यामुळं अभ्यासाचा टाइम टेबल आदल्या दिवशीच बनवून ठेवत जा. चौथी गोष्ट, स्वतःची परीक्षा घ्या. म्हणजे काय, बरेच मुलं फक्त पाठांतर करतात, फक्त वाचतात, त्यांना वाटतं त्यांचा अभ्यास झाला, पण त्यांना माहीत नाही की ते त्यांच्या लक्षात 2-3 दिवसानंतर परत राहील की नाही. तर तुम्हाला आठवड्यातनं एकदा एकदा स्वतःचा पेपर नक्की घ्यायची. स्वतःचा पेपर तुम्ही आठवड्यातनं एकदा घेतल्याने काय होईल, तुम्हाला समजेल की तुम्हाला किती डोक्यात तुमच्या बसलंय, किती तुमचं पाठांतर नाही झालं, तर जे राहिलं असेल ते तुम्ही परत कराल आणि मग तुमचा अभ्यास एकदम चांगला होईल. आणि अभ्यास चांगला होईल तर मार्क तर तुम्हाला 100% पडतील चांगले. त्यामुळे आता तुम्ही जेव्हा कधी अभ्यास कराल, एका आठवड्यानंतर एकदा तुम्हाला त्याची परीक्षा नक्की घ्यायची. तुम्ही जे काही पाठांतर केलं असेल त्याच्यावर तुम्ही स्वतःची परीक्षा घ्या आणि बघा की तुम्हाला किती लिहिता आलं, किती तुम्हाला नाही जमलं, तर ते जे नाही जमलं ते परत करा. त्यामुळं आत्तापासून आठवड्यातून एकदा स्वतःची परीक्षा नक्की घ्या. पाचवी गोष्ट, मोबाईल कमी घ्या. सर्वात महत्त्वाची गोष्ट. तर बरेच मुलं आत्ता काय करतात की मोबाईल जास्ती बघतात आणि त्यांचा वेळ त्यातच जास्ती जातो. तर मोबाईल बघणं जास्ती ही चुकीची गोष्ट आहे. आणि मग रात्री स्वतःला सांगतात आज अभ्यास का नाही झाला, मोबाईल बघत होतो. मोबाईल बघता बघता तुमचा वेळ पटकन निघून जातो आणि तुम्हाला समजत नाही. त्यामुळं तुम्हाला मोबाईल कमी घ्यायची. एकदम लगेच बंद करा असं नाही, पण कमी कमी करत हळूहळू सवय लागेल, लगेच तुमचा बंद नाही होणार. पण मोबाईल तुम्ही जर 1 तास घेत असाल तर 1 तासापेक्षा कमी घ्या, अर्धा तास घ्या, अर्धा तास घेत असाल तर 15 मिनिटं घ्या. असं तुम्हाला मोबाईलचाही वेळ कमी करायचे. त्यामुळं तुमचा अभ्यासात चांगला लक्ष लागेल आणि अभ्यास चांगला होईल. तर आजपासून तुम्ही मोबाईलही कमी घ्यायला सुरुवात नक्की करा. आणि जर तुम्हाला या 5 गोष्टी मदत झाली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. तर भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.